चाळीसगाव रोडवरील इकरा कॉलनी धाडसी चोरी, पंधरा ग्रॅम सोने चांदीसह एक लाख अठरा हजार रुपयाची रोकड लंपास. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील इकरा कॉलनी एकशे छत्तीस बी येथील भाडेकरू मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम हे कार स्प्रे पेंटर म्हणून काम करीत असून व्यवसाय करीत आहेत. ते पेंटर काम करीत असतात. ते काही कामानिमित्त बाहेरगावी गेले असता त्यांना शेजाऱ्यांकडून काल दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी फोन आला की आपल्या घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसते, चोरी झाली असल्याचे समजते. तर या संदर्भात लगेच ताबडतोब मालक मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम पेंटर हे घरी आले असता त्यांच्या कपाटातील सामान अस्तव्यस्त दिसून आला. तर कपाटातील सोने चांदीचे दागिने, सोन्याचे पंधरा ग्रॅम सोने चांदीसह एक लाख अठरा हजार रुपयाचे रोकड चोरट्यांनी लंपास केले असून मागील दरवाजाने पलायन केले. तर या संदर्भात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर या घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्याचबरोबर यावेळेस श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. यावेळी ठसे तज्ज्ञ P S I Dhananjay More, constable चालक प्रकाश भावसार आदी पथक या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले होते. तर सदर चोरीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
मैं मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम, मैं पच्चीस तारीख के दिन साढ़े तीन बजे के लिए मुंबई के लिए रवाना हुआ था शादी में. मुझे अट्ठाईस तारीख के दिन सुबह साढ़े ग्यारह बजे पड़ोसी लोगों का फ़ोन आया कि तुम्हारे घर में चोरी हुई है. तो मैं वहाँ से दो बजे के टाइम पे करीबन निकला मुंबई से, रात में ग्यारह बजे आया. रिपोर्ट दर्ज करी, पुलिस वाले आके अपने साथ में सब चेक किए. मैंने चेक किया घर में क्या है क्या नहीं है, तो घर में एक लाख अठारह हज़ार रुपये कैश था और बच्चों का हाथ का कड़ा, चैन, पायल, कान की बाली और मेरी वाइफ की सोने की बाली थी, अंगूठी थी और पायल थी उसकी, ये ये सब चीज़ें गई उसके अंदर से सब. तकरीबन चालीसगांव पुलिस स्टेशन में एक कंप्लेंट डाला हूँ मैं.